जो चापागस्तिला दत्त सज्जन्य श्री रघुनाथ रणी चालिला गर्जत शर संपत सुटला.
अशा प्रकारात गर्जना करत माझ्या प्रभू रामचंद्र त्या ठिकाणी त्याचा उत्तर देण्याचा दत्त नावाचा या ठिकाणी बाण काढला गेला आणि त्या ठिकाणी दत्त नावाच्या बाण काढून गेला गेला आणि काय केलं त्या खराचं?
खराचे बाण प्रबळ श्रीराम निवाटिले सकळ, जेवी गुड पाणी कृषीवला तेवी बाण जाळ छेदिले.
जे जे बाणावर आणणाऱ्या खराच होतं ते ते सर्व बाण असणाऱ्या माझ्या प्रभू रामचंद्राने त्या ठिकाणी नाहीसं केलं गेलं, समाप्त केलं गेलं, नष्ट केलं गेलं. अशी ख्याती माझ्या प्रभू रामचंद्राच्या बाणाने केली गेली.
हेमपत्री बाणच बीजा सांडोनी कर केला निर्भुजा, रती छेदोनिया ध्वजा रणी रघुराज क्षोभला.
मग हेमपत्रे असताना त्याचा अनेक प्रकारचं बाण प्रभू रामचंद्राने या ठिकाणी नाहीसं केलं गेलं आणि रथावरचा गोड ध्वज पाडला गेला, नक्कीच हरला गेला. ज्या प्रकारचा त्याचा रथाचा ध्वज खाली पडला गेला ते अर्थ नक्कीच या त्याचा असणारा या ठिकाणी अपयश नक्कीच असतं महाराज. अशा प्रकारचा ध्वज पडला गेला. रथावरचं काय काय केलं पुढे ऐका.
जैसा स्वर्ग भोगाच्युत पुण्यक्षय होय पतित, तैसा ध्वज लखलखित पातकायुक्त पाडिला.
पातायुक्त पाडला, लखलखीत असताना ध्वज होता, अनेक प्रकारच्या त्यांना उपमा दिला गेला. अशा प्रकारचा असताना चमकदार ध्वज होता, जसं सूर्याचा असताना या ठिकाणी तेज चमकावं तशा प्रकारचा ध्वज, अशा प्रकारचा ध्वज त्याच्या रथावरती लावला होता, तो खाली असताना जमिनीवरती पडला गेला. पुढे काय केलं गेलं महाराज?
बाण सोडोनी वरिष्ठ पाडिला श्रीचा मुकुट, धनुष्य छेदिले उद्धट रण संकट खरासी.
रणसंकट खराचा असताना मुकुट पाडला गेला. अनेक प्रकारचं त्याचं असताना निर्हरण केलं गेलं, बरंचसं नुकसान केलं गेलं. अशा प्रकारची ख्याती माझ्या रामाने केली गेली महाराज.
खरे देखवाणी रणा संकट श्रीराम वदिनवी वरिष्ठ, शक्ती वरदाचे वाणी श्रेष्ठ, वदावया दुष्ट चालिला.
वदावया दृष्ट या ठिकाणी चालला. दृष्ट असताना कसा खरा दृष्ट आहे, राक्षस आहे म्हणून असताना या ठिकाणी मला आणखी अजून वेश आणून त्या ठिकाणी म्हणला लागला, नक्कीच असताना मी असताना भगवंत प्रभू रामचंद्राला मारेन. म्हणून मोठ्याने पुन्हा ओश पुन्हा असताना या ठिकाणी सगळे जिरले तरी म्हणते चापसर चापसर म्हातारा म्हणते मी मारेन, तसं कामचं असं सगळं खराचं नाहीसं केलं गेलं तरी पण मोठ्याने पुन्हा वेळ सांगतोय, पुन्हा सैन्याला या ठिकाणी सावरण्याचा प्रयत्न करतोय. मग माझा भगवंत प्रभू रामचंद्र काय करतोय मला?
चाप सजानी करणा शक्ती वरदाचे निर्वाण बाण, गाय घेती परांचे प्राण अति दारुण निवार.
शक्तीवर त्याच्यात पुन्हा बाण सोडा सोडतो घेऊन ती बाण हात काढायचा पुन्हा असतो माणसं माणसं अशा प्रकारचं त्या ठिकाणी पुन्हा बाण रामावर त्या ठिकाणी सोडण्यासाठी तो सज्ज जगा गेला.